महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
भवानी पेठेत मेफेड्रोन विक्रीसाठी आलेल्या तरुणाला खडक पोलिसांनी जेरबंद करून त्याच्याकडून पाच लाख सत्तर हजार रुपयांचा अठ्ठावीस ग्रॅम एमडी जप्त केला आहे. अब्रार उर्फ अब्बू इब्राहिम शेख असे अटक केलेल्याचे नाव आहे. याबाबत पोलीस अंमलदार आशिष आदिनाथ चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस अंमलदार आशिष चव्हाण नदाफ हे तीस सप्टेंबर रोजी पेट्रोलिंग करत असताना त्यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की तुषार पाटील चौक येथे गणपती मंदिराजवळ एक जण काहीतरी अंमली पदार्थ विक्री करत आहे, अशी बातमी मिळाली. त्यानुसार पहाटे साडेपाच वाजता ते गणपती मंदिराजवळ आले. तेथे बातमीप्रमाणे एक जण दिसून आला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना कळवून त्यांनी त्याला पकडले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता तोंडे आणि पोलीस उपनिरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस हवालदार तांबोळी, पोलीस अंमलदार गोरे, काळे, शेख हे घटनास्थळी आले. त्यांनी अबू शेख याची झडती घेतली असता त्याच्याकडे सत्तेचाळीस प्लॅस्टिक पिशव्यांमध्ये अठ्ठावीस ग्रॅम मेफेड्रोन एमडी आढळून आला. पोलिसांनी पाच लाख साठ हजार रुपयांचा एमडी आणि दहा हजाराचा मोबाईल असा माल अबू शेख याच्याकडून जप्त केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.